रामकृष्ण हरी मंडळींनो, माऊली कीर्तन सोहळा महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय असलेले एकमेव चॅनल. सप्ताह कीर्तन, भागवत कथा, हरिजागर व लाईव्ह कार्यक्रमाकरिता अवश्य संपर्क करा. माऊली चोपडे व देवा पाटील.
आळंदीसारखं सुख जगताच्या पाठीवरती इतर कुठे कुठेच मिळणार नाही तुम्हाला. त्या न्यायानुसार मागील तीन चार दिवसापासून आपण ही सखा माझा ज्ञानेश्वर नावाची कथा श्रवण करतोय. अहो, सखा माझा ज्ञानेश्वर म्हणजे नेमकं काय आहे बघा. अहो, एखाद्या संतांना उठावं आणि कोणाला तरी आई म्हणण्याचा अधिकार द्यावा. एखाद्या संतांना उठावं आणि कुणाला बाप म्हणण्याचा अधिकार द्यावा. एखाद्या संतानं उठावं, कुणीतरी त्या संताला सखा म्हणावं, कोणी मित्र म्हणावं, कोणी आई म्हणावं, कोणी बाप म्हणावं, कोणी सर्वस्व म्हणावं. जगताच्या पाठीवरती एकमेव असा संत आहे ज्याला आई, वडील, भाऊ, बंधू, सखा, चुलता सगळ्या तुम्हाला जगताच्या पाठीवरती दिलेल्या असतील तर तो संत म्हणजे माझे श्रीमंत श्री माऊली ज्ञानोबाराय आहेत. आणि त्यांची कथा आपण श्रवण करतोय, तेही ज्या भूमीला जगद्गुरु तुकोबारायांचा पदस्पर्श लाभलेला आहे त्या देहूकर वाड्यामध्ये, अर्थात आमचे परम आदरणीय हरिभक्तीपरायण बापूसाहेब महाराज देवकर, हरिभक्तीपरायण संजय महाराज देहूकर, हरिभक्तीपरायण नंदू महाराज देहूकर यांच्या कृपा आशीर्वादानं, यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभक्तीपरायण परम आदरणीय गुरुवर्य पुरुषोत्तम महाराज झाडगावकर यांच्या आयोजनाखाली हरिभक्तीपरायण अमोल महाराज झाडगावकर यांच्या भजन नेतृत्वाखाली चालू असलेला हा सखा माझा ज्ञानेश्वर कार्यक्रम आहे. आणि सुंदर असा ज्यांचा आवाज आहे, गानकोकिळा म्हणून ज्यांना आम्ही बोलवतो असे हरिभक्तीपरायण आमचे मोठे बंधू बालाजी महाराज गरड यांची देखील आज उपस्थिती लाभलेली आहे. हा दुग्ध शर्करा योग आहे. ज्ञानेश्वर माऊलींचं चरित्र सांगणं म्हणजे विषयाचा पन्नास टक्के भाग असा येतो की माऊलींचं नाव घेतलं म्हणजे चरित्र सांगणं म्हणजे त्या नावामध्येच कथा सुंदर आहे. कथा सांगणारा कोणी जरी असला तर कथाच सुंदर आहे, विषयाचं महत्व आहे. आणि त्यात बालाजी महाराजांसारखी, अमोल महाराजांसारखी, मकरध्वज महाराजांसारखी, हरिओम दादांसारखी महाराजांसारखी माणसं असल्यावरती या दुधामध्ये साखर पडल्याचा योग आहे. त्याचबरोबरीनं संपूर्ण महाराष्ट्रभर जे वारकरी संप्रदायात पोहोचवण्याचं सोशल मीडियाच्या माध्यमातून काम करतायत ना, ते आमचे मित्र आदरणीय गणेश भाऊ चोपडे यांचं माऊली युट्यूब चॅनल आहे बघा, माऊली कीर्तन सोहळा. अहो लोक बायांच्या नाचलेल्या रील्स टाकतात, आपण लाईक करतो, सबस्क्राईब करतो. अहो लोक नको त्या प्रकारचे विनोदाचे व्हिडिओ टाकतात, आपण लाईक करतो, कमेंट करतो, सबस्क्राईब करतो. एखादी व्यक्ती रात्रंदिवस चोवीस तास कीर्तनाचे शूटिंग करत असेल, भागवत कथेचे शूटिंग करत असेल, परमार्थ घरोघरी पोहोचवत असेल ना, त्या माऊली युट्यूब चॅनलला संपूर्ण महाराष्ट्रातील बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही सबस्क्राईब करायला पाहिजे. आणि या सर्वांच्या सहकार्यानं उपस्थित सर्व माता मंडळी आणि आणि आजच्या कथेला आपण प्रारंभ करूयात. मायबाप, कालप्रसंग कालपर्यंतच्या कथेमध्ये आपण पाहिलं होतं की ज्ञानोबारायांना कसा त्रास होत होता. अहो, अवघा विश्वास ज्ञान ज्यांच्या पोटामध्ये आहे, अवघा विश्वास ज्ञान स्वतःच्या अंतरात्म्यामध्ये सामावून घेण्याची शक्ती ज्या ज्ञानेश्वर महाराजांमध्ये आहे ना, त्या ज्ञानेश्वर महाराजांना संन्यासाची पोरं म्हणून हिनवल्या जाऊ लागलं. एका दिवशी प्रसंग सकाळचा ज्ञानेश्वर महाराज उठले, भिक्षेची झोळी घेतली आणि माझे ज्ञानोबाराय भिक्षा मागण्याकरता माता मंडळी जातायत, लक्ष राहू द्या. बारा तेरा वर्षाचं पोर भिक्षा मागायला जाते आणि भिक्षा मागते, भिक्षाम देही भिक्षाम देही म्हणताय. आणि महाविष्णूचा अवतार संबोधित असणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांना कोणी भिक्षा देत नव्हतं. ज्या ज्ञानेश्वर महाराजांना अनाथांची माऊली म्हटलं जातं ना, त्या ज्ञानेश्वर महाराजांना भिक्षा द्यायला कोणी तयार नव्हतं. एके दिवशी गेले, भूक लागलेली होती, दोन दिवसापासून सर्व भवंड उपाशी ज्ञानेश्वर माऊलींची होती आणि सर्व भवंड उपाशी असल्यावरती आता पोटामध्ये भूक लागलेली होती आणि एके ठिकाणी गेले आणि भिक्षाम देही म्हटले. एका माईला ज्ञानेश्वर महाराजांची दया आली, त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांना थोडस पीठ टाकलं आणि समोर जात असताना एका ध्वजानं पाहिलं आणि त्या ध्वजानं त्या पिठाच्या थैलीला अशी हात मारून झडकून टाकलं, सगळं पीठ खाली पडलं माऊलींचं. या आळंदीमध्ये माऊलींवरती नाना नाना प्रकारचे त्रास झाले, विटंबना झाली, माऊलींचा विटाळ मानू लागली लोक. अहो, ज्या ज्ञानोबारायांच्या समाधीचा स्पर्श झाल्यावरती हजारो वर्षांची पापं धुतली जातात, ज्या माऊलींच्या समाधीला स्पर्श केल्यानंतर समाधान प्राप्त होतं, आयुष्यात येणाऱ्या सर्व दुःखांची निवृत्ती ज्या माऊलींच्या समाधीला स्पर्श केल्याने होते ना बाबा, त्या माऊलींच्या सावलीचा विटाळ मानू लागले. एकाच्या अंगावरती माऊलीची सावली पडली, त्यानं जाऊन इंद्रायणीमध्ये स्नान करावं. संन्यासाच्या पोराचे अंगाची सावली माझ्या अंगावरती पडते, स्नान केलं, माऊलींची सावली पडली म्हणून. माऊलींना नको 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 त्या गोष्टी बोलत होते, संन्यासाची पोरं म्हणून हिनवल्या जात होतं.
आळंदीमध्ये माऊलींचा त्रास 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 मांडलेला होता. लहान मुक्ताई दादांना समजून सांगत होते, दादा इतकी अवहेलना का रे आपल्याला, इतकी अवहेलना का? काय पातक केले, काय पाप केले दादा? ज्ञानदेव ज्याचं नाव आहे, ज्ञानाचा ईश्वर ज्याला म्हटलं जातं ना, त्या ज्ञानेश्वर महाराजांना लोक विटाळ मानू लागले, विटाळ. ज्या ज्ञानदेवांना आपण माऊली म्हणून संबोधतो, ज्या ज्ञानदेवांचे माऊली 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 म्हणून आपण भजन करतो ना, त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या सावलीचा विटाळ म्हणून लोक अंघोळ करू लागले. तीन तीन दिवस चारी लेकरं भावंड उपाशी राहायची, कोणी अन्नाचा दाना द्यायचा नाही माझ्या माऊलीला. एके दिवशी माऊलींना राग आला, उद्विग्न झाले आणि माऊली आपल्या कुटीमध्ये जाऊन बंद झाले. आपल्या कुटीमध्ये माऊलींनी बंद व्हावं आणि माऊलींनी असं पायामध्ये डोकं ठेवावं आणि ढसा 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 ज्ञानेश्वर महाराजांनी रडावं. अहो, जगाची माय ज्यांना संबोधलं जातं अशा ज्ञानेश्वर महाराजांच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ लागले. पाण्यानं संपूर्ण उपरणे ज्ञानेश्वर महाराजांचं होणं चिंब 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 झालं. अहो, ज्ञानेश्वर महाराज रडतायत आणि मनामध्ये केवळ एकच विचार येतो, काय पाप केलं असेल मी? माझ्या वडिलांनी संन्यास आश्रम घेतला ना, आणि संन्यास आश्रम घेतल्यानंतर माझ्या वडिलांनी स्वतःची शुद्धी करून परत संसारात आले. संसारात राहू दिलं नाही, नांदू दिलं नाही माझ्या वडिलांना यांनी. माझ्या वडिलांनी संसारातून नांदू दिलं नाही म्हणून देहांत प्रायश्चित्त केलं, तरी देखील आमचा स्वीकार नाहीये. काय पातक केलं, चूक केली जन्म घेऊन. माऊलींना प्रश्न पडतायत, माऊली पायामध्ये डोकं देऊन बसलेले आहेत, रडतायत. ताटीचा दरवाजा लावलेला आहे. ताटी म्हणजे होतं तरी काय, तोराट्यांची बांधलेली एक छोटीशी कुटी होती. त्या कुटीच्या दरवाजाला धक्का द्यावा आणि ती संपूर्ण कुटी पडावी इतकी तकलादू अशी ती कुटी होती. परंतु योगी बसलेले होते ज्ञानेश्वर महाराज, त्याच्यामुळे ती कुटी आजच्या तुमच्या चिरेबंदीवाड्यापेक्षा मजबूत होती. हे मुक्ताई ज्ञात करत होत्या आणि मुक्ताईंना समजलं दादांना त्रास सहन होत नाहीये. मुक्ताई ताटीच्या बाहेर गेल्या आणि मुक्ताई एवढीशी पोर, आपला भाऊ रडत बसतोय, आपल्या भावाला वेदना होतात पोटामध्ये. माता मंडळी विचार करा, तीन दिवसापासून अन्नाचा कण नाहीये आणि लहानशी पोरगी आपल्या भावाला समजून सांगते, दादा रडू नको रे, अरे तू योगी आहेस ना, आणि योगी हे पावन मनाचे असतात. योगी ती बहीण सांगते, अहो लहानशी मुक्ताई आपल्या मोठ्या भावाला उपदेश करते, दादा अरे दादा, त्या समाजाचं कामच आहे की संतांचा उपहास करणं. दादा तू योगी आहेस ना रे, आणि योगी हा पावन मनाचा असतो.
ज्ञानेश्वर महाराज ताटीमध्ये बंद व्हावे आणि मुक्ताईने उपदेश करावा. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही संधी सुखे व्हावे पाणी, विश्वपट ब्रह्मदोरा. ज्ञानोबा ताटी उघडा, ज्ञानोबा ताटी उघडा, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानादादा, अरे तू योगी आहेस, पावन मनाचा आहेस ना, उघड रे ताटी. तू जर उद्विग्न झाला तर या जीवमात्रांचा उद्धार कोण करील? तुझा अवतार कशासाठी आहे रे? अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीव. या जनाचा, जडाचा आणि जीवाचा उद्धार करणं माऊली ज्ञानोबा दादा विसरलास? उद्धार तुला करावयाचा आहे ना? मुक्ताई उपदेश करू लागली. बघा, माता मंडळींना ज्ञात आहे, उपस्थित सर्व पुरुष मंडळींना देखील ज्ञात आहे. आई गेली ना आई, एखाद्या माणसाची आई जावी, लहानपणी आई जावी आणि आई गेल्यानंतर त्या माणसाला जर कुणाच्या आयुष्यामध्ये आईची जागा घेण्याची क्षमता असेल ना, तर त्याच्या बहिणीची असते. ज्ञानेश्वर महाराज यांचे आई वडील गेलेले होते, परंतु मुक्ताबाई लहान होत्या आणि लहान असताना मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजांची आई झाली. आई जगताच्या पाठीवरती काहीही करा, परंतु आपल्या भावासोबत कधी वाद घालू नका बघा. कारण भाऊ आणि बहिणीचं नातं म्हणजे आई आणि मुलाचं नातं असतं. अहो, बहिणीला काही अपेक्षा नसतात भावाकडनं. बहिणीला फक्त एखादी अपेक्षा असते की दादानं मला पंधरा दिवसातनं वीस दिवसातनं एकदा कॉल करावा आणि विचारावा, ताई तू कशी आहेस ग, दाजी कसे आहेत, सगळे चांगले आहेत ना घरी, तब्येत वगैरे छान आहे, एवढं विचारावं. बहिणीला काही अपेक्षा नसते. दिवाळीला आल्यावरती दीदीला कधी तुमच्या हजार रुपयाची साडी नाही घेतली म्हणून तुमची बहीण रुसणार नाही तुमच्यावरती. तुमच्याकडे पैसे नसतील तर बहीण तुम्हाला जाते वेळी गुपचूप तुमच्या हातामध्ये शंभरची, पाचशेची, हजारची, दोन हजारची नोट देऊन जाईल. दादा तेल आणायला पैसे नाहीत ना रे, हे राहू दे जवळ. तुमची बहीण यासाठी कधी तुमच्यावरती नाराज होणार नाही. अहो, बहिणीला काहीच लागत नाही, बहिणीला लागतं तो फक्त प्रेम भावाचं.
भैया मेरे अंगना की
बहिणीला काही लागत नसतं. भावानं प्रेम करावं बहिणीवरती, भावानं विचारपूस करावी बहिणीवरती. बहिणीला एवढीच अपेक्षा असते. जमिनीचे कुटाणे आजकाल आलेत बालाजी महाराज. यापूर्वी कधी ऐकले का बहिणीनं भावाला जमिनीचा हिस्सा मागितल्यावर? किती पवित्र नाते बघा बहिणी आणि भावाचं. द्रौपदीनं एक चिंधी बांधली, भगवान परमात्म्याच्या बोटाला लागलं होतं म्हणून एक चिंधी फाडावी आणि स्वतःच्या साडीची चिंधी बांधून द्रौपदीनं भगवंताच्या हाताला बांधावी आणि भगवंतानं त्या एका चिंधीच्या बदल्यामध्ये द्वैत सभेमध्ये ज्यावेळी द्रौपदीचं चीरहरण होऊ लागलं ना, ते चीरहरण होते वेळी भगवंतानं आपल्या बहिणीची अब्रू राखावी. भावा आणि बहिणीचं नातं फक्त एवढंच आहे माता मंडळी, बहिणीनं भावावरती प्रेम करावं, जीव लावावं, राखी बांधावी आणि भावानं आयुष्यभर बहिणीचं रक्षण करावं. मुक्ताबाई, लहानशी मुक्ताबाई त्या ताटीच्या बाहेर बसलेली माता मंडळी, थोडा प्रसंग डोळ्यासमोर आणा कसा असेल. एवढीशी मुक्ताबाई बसलेली, तीन दिवसापासून अन्नाचा कण कण नाहीये पोटामध्ये तिच्या. आणि मध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणजे विश्वाची माऊली. साधक मंडळी आमच्यासारखी ज्यांना योग्यांची माऊली म्हणतं, साधकांचा मायबाप ज्यांना म्हटलं जातं, असे ज्ञानोबाराया ताटीमध्ये बंद आहेत आणि जगाची माय असणारे ज्ञानेश्वर महाराजांना मुक्ताई उपदेश करते, दादा अरे दादा तू योगी आहेस ना रे. आणि योगी हे पावन मनाचे असतात, योग्यांना राग येत नसतो. विश्वरागे झाले वन्ही संती सुखे व्हावे पाणी. विश्व रागानं वणवा जरी झालं ना तरी दादा तू पाणी हो पाणी, आणि तो वणवा विझव. हे जग अहंकाराचं, मदाचं, मत्सराचं, वासनेचं, दंभाचं वणवा झालेलं वणवा. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी म्हणजे त्या मद, मत्सर, दंभ, वासना याच्यावरती टाकलेलं पाणी आहे बघा. ज्ञानेश्वरी म्हणजे कोणी साधा ग्रंथ नाहीये. आणि मुक्ताई ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश करतायत, दादा वरी भगवा झाला नामे अंतरी वश केला का.
ज्ञानदेवा ताटी उघडणारे महाराज ताटीचे अभंग वाचावे आणि ताटीचे अभंग वाचल्यावरती एक गोष्ट मात्र लक्षात आली की जगताच्या पाठीवरती मोटिवेशन देणारे अनेक संत होऊन गेले. जगताच्या पाठीवरती तुम्हाला प्रोत्साहन देणारे अनेक संत होऊन गेले, अनेक वक्ते होऊन गेले, अनेक लेखन होऊन लेखक होऊन गेले, परंतु जगताच्या पाठीवरती प्रोत्साहन देणारे किती लेखक होऊन होऊन जाऊ द्या, किती वक्ते होऊन जाऊ द्या, किती संत होऊन जाऊ द्या, जो उपदेश मुक्ताईंनी ताटीच्या अभंगामध्ये केला ना त्याचा अर्थ त्याच्या इतकं मोठं प्रोत्साहन जगताच्या पाठीवरती दुसरीकडे कुठेच सापडणार नाही. त्यामुळे ताटीचा अभंग फार महत्वाचे. कधी कधी मला असं वाटतं की मुक्ताईंचा अधिकार होता महाराज ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश करण्याचा. थोडस शास्त्रामध्ये जाण्याचा पाच पाच मिनिटं प्रयत्न करूयात. मुक्ताईंचा अधिकार नव्हता, कारण ज्ञानेश्वर महाराज ज्ञानानं मोठे होते, ज्ञानेश्वर महाराज वयानं मोठे होते. ज्ञानेश्वर महाराज म्हणजे साक्षात महाविष्णूचा अवतार होते आणि एवढ्या मोठ्या ज्ञानेश्वर महाराजांना मुक्ताई सांगते, बरोबर आहे. अधिकारानं जरी ज्ञानेश्वर महाराज मोठे असले, ज्ञानानं जरी ज्ञानेश्वर महाराज मोठे असले ना, तरी माता मंडळी मुक्ताई ज्ञानेश्वर महाराजांची बहीण असते आणि बहीण ही आई नंतर त्या मुलाची आई असते. आई आणि आईच्या अनुषंगानं त्या आईच्या भूमिकेमध्ये असल्या कारणानं मुक्ताईनं सांगितलं बघा, इतकं छान आणि इतकं सुंदर आहे बघा. अहो एक एवढीशी पोरगी आपल्या दादाला सांगते, दादा रडू नको रे, चांगले दिवस येतील आपले, पण आपण कधी कुणाचं वाईट केलंय का? किती गोड आहे बघा ना, एक लहान लेकरू बसलेले, आपण रडतोय आणि ते आपल्या गुडघ्यावरती हात टाकते आणि म्हणते, दादा अरे दादा रडू नको, का रडतोयस तू? आणि त्या लहान मुलाने इतकं गोड विचारावं, अर्धा राग माणसाचा तिथंच निघून जातो ते गोंडस लेकराचं तोंड बघून, त्याचा आवाज ऐकून. ज्ञानेश्वर महाराजांना ताटीमध्ये बंद व्हायची गरज नव्हती, परंतु ज्ञानेश्वर महाराजांनी ताटीमध्ये बंद होऊन एक उपदेश केलेला बघा तुम्हा आम्हा सर्वांसाठी. तो उपदेश कुठला आहे? ज्ञानोबाराय सांगतायत, तुम्ही जर आयुष्यामध्ये अनेक दुःख सहन करत असाल, अनेक वेदना सहन करत असाल, तुमच्या वाट्याला कायम अवहेलना येत असेल, तुमच्या वाट्याला कायम मत्सर येत असेल, तुमच्या वाट्याला कायम द्वेष येत असेल आणि तुमची प्रगती होत नसेल ना, तर तुम्ही एक काम करा, कधीतरी स्वतःच्या अंतर्मनातील ताटीमध्ये बंद व्हा आणि अंतर्मनातील ताटीमध्ये बंद होऊन एकदा स्वतः स्वतःशी बोला, स्वतः स्वतःशी संवाद साधा. तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये आहेत ना त्या परिस्थितीमधनं नक्की बाहेर याल बघा.
त्या अनुषंगानं त्या ताटीचे अनेक प्रकारचे अर्थ निघतात. साधकांसाठी याचा एक अर्थ असा येतो की साधक मंडळी ज्यावेळी साधना करते ना त्यावेळी अनेक वक्त्यांचं ऐकते, अनेक वक्त्यांनी दिलेल्या अर्थांवरती विवेचन ऐकते, ते विवेचन वाचते पण, परंतु ज्ञानेश्वर महाराजांनी ताटीमध्ये बंद होऊन सांगितले की साधका, तू कुणाचं जास्त ऐकू नको, तू वाच आणि कधीतरी स्वतःच्या मनाची अंतर्मनाची ताटी लाव, तुला त्या प्रत्येक ओळीचा अर्थ मिळेल. इतकं सुंदर ताटीचा अर्थ होतो. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी ताटी उघडावी बघा, ज्ञानेश्वर महाराजांनी ताटी उघडावी आणि मुक्ताईला पोटाशी धरावं आणि ढसा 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 जगाची माय मुक्ताईच्या गळ्याला पडून रडावी. पोटात अन्नाचा कण नाहीये, ताकद कुठून येत होती माहिती नाही. मुक्ताई ज्ञानेश्वर महाराजांना सांगते, दादा ज्ञानेश्वरी लिहायची आहे ना तुला. आणि असे माता मंडळी नाना प्रकारचे छळ आपण कालच्या भागामध्ये, कालच्या कथेमध्ये पाहिलेले. आणि ताटीमध्ये बंद झाले आणि ताटीतून बाहेर आले ज्ञानोबाराय, कवटाळला मुक्ताईला आणि जगाला संदेश देऊन गेले. कधी जरी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये त्रास झाला, वेदना झाल्या, दुःख झाले, अडचणी आल्या, अपयश आला, कधी कधी असं होतं की आपल्याला काय होतं हे आपल्याला समजत नाही स्वतःलाच, आणि डोळ्यातून पाणी यायला लागतं, टेन्शन येतं, डोकं जड पडतं. अशा वेळी काही करायचं नाही, दरवाजा लावायचा आणि आपल्या घरामध्ये जाऊन बसायचं आणि आपला स्वतःचा स्वतःशी मनाशी संवाद साधायचा. मनाशी संवाद साधणं फार गरजेचं आहे बघा. आपण सर्व काही करतोय परंतु मनाशी संवाद साधत नाही होत, मनाशी संवाद साधायला पाहिजे. त्या अनुषंगानं ज्ञानोबाराय ताटीच्या बाहेर आले आणि ताटीच्या बाहेर आल्यानंतर ज्ञानोबारायांनी मुक्ताईला कवटाळलं आणि आता मात्र सर्व मंडळी पैठणच्या दिशेने जाण्यासाठी निघाले. ब्रह्मसभा पैठणची आपण काल पाहिली, अगदी त्याच्याकडे थोडंसं.